स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील फॉर्च्यून प्लाझा आणि महापालिका यांच्या वतीनं आता थांबायचं नाही हा सिनेमा महापालिकेच्या साडेचारशे कर्मचाऱ्यांना मोफत दाखवण्यात आला. आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या अनुषंगानं फॉर्च्यून प्लाझा ग्रुपनं हा अनोखा उपक्रम केला. त्याचं सर्व स्तरातून कौतुक होतंय. इचलकरंजी शहरातील सांगली रोडवर असलेल्या फॉर्च्यून प्लाझा यांच्या वतीनं समाजोपयोगी वेगवेगळे उपक्रम हाती घेतले जात असतात. यातील एक म्हणजे आता थांबायचं नाही हा मराठी सिनेमा एक मे रोजी प्रसारित झालाय. यामध्ये मुंबई महापालिकेच्या कर्मचाऱ्यांवर आधारित हा सिनेमा बनवण्यात आलाय. यामध्ये महापालिकेचे कर्मचारी कसं काम करतात, त्यांना शिक्षण कसं घ्यावं लागतं, याच अनुषंगानं हा सिनेमा बनवण्यात आलाय. फॉर्च्यून प्लाझा ग्रुपच्या वतीनं आणि इचलकरंजी महानगरपालिकेच्या संयुक्त विद्यमानानं इचलकरंजीतल्या साडेचारशे सफाई कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना हा सिनेमा दाखवण्यात आला. याचं उद्घाटन महापालिकेचे आयुक्त पल्लवी पाटील, फॉर्च्यून प्लाझा ग्रुपचे अपूर्व शहा, अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे यांच्या आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीत सिनेमाचं प्रदर्शन करून साडेचारशे कर्मचाऱ्यांना हा सिनेमा दाखवण्यात आला. आयुक्तांनी बोलताना सांगितलं, आता थांबायचं नाही हा सिनेमा सर्वांनी पाहावा. अतिशय चांगल्या पद्धतीनं मराठी माणसानं हा चित्रपट बनवलाय. महापालिकेचे कर्मचारी अधिकाऱ्यांच्या जीवनावर आधारित हा सिनेमा बनवण्यात आलाय. त्यामुळं आता आपण थांबायचं नाही या घोषवाक्यात इथून पुढं काम करायचं आहे. त्यामुळं आता इचलकरंजी महानगरपालिकामध्ये सुद्धा आपण थांबायचं नाही, सुखसुविधा आपल्या नागरिकांना द्यायच्या आहेत, असं आश्वासन आयुक्त यांनी बोलताना दिले. फॉर्च्यून ग्रुपचे अपूर्व शहा यांनी सुद्धा महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना शुभेच्छा दिल्या. हा सिनेमा पाहण्यासाठी आलेल्या सर्व कर्मचाऱ्यांचं स्वागत त्यांनी केलं. फॉर्च्यून ग्रुपच्या वतीनं वारंवार सामाजिक उपयोगी कार्यक्रम घेतले जातात. त्यांचं या कामाचं सर्व स्तरातून कौतुक होऊ लागले. यावेळी आयुक्त पल्लवी पाटील, अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे, आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार, कामगार अधिकारी विजय राजापुरे, महादेव मिसाळ, फॉर्च्यून ग्रुपचे अपूर्व शहा, विशाल पाटील, सिनेमा मॅनेजर प्रदीप होनराव आणि टीम आदी जण उपस्थित होते.